नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आले आहोत अ, रत्नागिरीमध्ये आणि रत्नागिरीमध्ये कासारवेली गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर आज माझ्या मित्राचा साखरपुडा आहे, तर आपण साखरपुडा पाहूया आणि कशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये पद्धत आहे ती सुद्धा आपल्याला बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आल्या आल्याच्या नंतर आपल्याला दिसलं इथे श्री देवी विठ्ठलाई माता मंदिर. अं, इथे घंटा वगैरे लावलेली आहे, इथे पूजा वगैरे करत असतील. आणि हे कासारवेली गाव आहे आणि इथेच साखरपुडा आहे. चला तर तर सजावट केलेली आहे आणि फोटोग्राफर सुद्धा आलेला आहे. तर अशा प्रकारे सजावट केलेली आहे. ओमकार आतमध्ये सजायला गेलाय आणि ही आपण बाहेर सजावट केलेली दाखवतोय. अशा प्रकारे रांगोळी वगैरे काढून आता अ, साखरपुड्याची काय पद्धत असते ती आज आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
साडी साडी मुलीला पाठवा.
बघा.
काय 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 असेल तेच पाठवा.
बघा बघ.
तुम्ही घे बघा. अंगठी त्यांच्याजवळ आहे.
हो. काय नुसती साडी?
साडी.
अंगठी आतमध्ये आहे.
गळ्यात.
हाय तिकडे.
आता गळ्यातला बुद्धी
जा, जाऊन ये.
घे घे.
जा. बसा यजमानी, यजमान बसा.
कुठे गेलो तो विनोद?
तुमच्या यजमानी बसा तिकडे.
तुमचा यजमान बसा. पाहुणे मंडळी,
या बाजू.
तू बस.
तिकडे बस.
अजून जरा हे हे टावेल राहायला पाहिजे.
होय, तास झाला.
थांबा थांबा थांबा.
परवा मामी, पाच जणी ते ओटी भरायला बोलवतायत.
आई तो पाठ काढ.
आपल्याकडच्या पाच बोलवतात.
मांडायला नाही भेटत.
हो यजमानी, तू बसा.
ए, मावशी आहे, अनु मावशी.
काय बसा.
अनु मावशीला पाठव.
तेच म्हणते, कसे मांडणार?
जरा इकडे सारखं वा पाठ.
अहो अण्णा, माझा मध्ये विडे कसे मांडणार?
साईडला मागायला या.
कोकणात जर तुम्ही बघितलात तर वेगवेगळ्या गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते आणि साखरपुड्याला विडे भरण्याची पद्धत असते, त्याला मांड भरणं असं सुद्धा म्हणतात आणि प्रत्येक गावानुसार ही पद्धत वेगवेगळी असते. बरोबर. आता जरी पेढे वाटण्याची पद्धत अस आली असली तरीसुद्धा साखर वाटणे ही पूर्वीपासूनची पद्धत आहे आणि याच कार्यक्रमाला साखरपुडा असं म्हणतात. तर ही पद्धत अजूनसुद्धा कोकणामध्ये चालू आहे. थोड्याच वेळात आता गावकरी मंडळी येतील आणि बऱ्याच लोकांमध्ये मुलाला बोलवणं होईल आणि मुलीला सुद्धा बोलवणं होईल. पुढची पद्धत कशी आहे ते तुम्ही व्हिडिओद्वारे पाहणारच आहात.
हा, पाणी सुपारी आणलेली आहे.
दोन पाना एक सुपारी, एक सुपारी द्यायचा गणपती म्हणून.
बस बस
बस बरोबर. यांच्यासारखा प्रत्येकाला मानपानाचा व्हिडिओ देतात. भरपूर अनुजच्या वेळेला बघितलं.
नाही ना पटीला जागा
नाही, आता नाही, जास्त नाही,
जास्त नाही,
थोडी घे.
नाही
हो नाही.
लाकडे कशाला गावाला हाक मारली?
नाही हो, बोलून दे.
माझ्या पत्नीचा आज साखरपुडा आहे म्हणून गावाला हाक मारली होती. ते मग संगमेश्वरची माणसं आलेली आहेत, त्या साखरपुडा आहे म्हणून त्या गावाला हाक मारली होती.
संगमेश्वरची शिर्के कुटुंबाचे माणसं आलेले आहेत, साखरपुडा.
शिर्के कासारवेली गावात कसं काय येणं झालं हो?
बोला बोला आता बोल बोला.
नमस्कार मंडळी, आम्ही संगमेश्वरातून आलो. आज साखरगावात मुलगे हां शिर्के शिर्क्यांचा मा शिर्के माझे मेवणे माझे मेवणे हा भाचा माझा लग्न साखरपुडा आहे तो भाचा.
तो कोण?
भाचा माझा.
नाही नाही, आडनाव काय?
टाकळे. टाकळे.
हा, साखळेंचा सांगा.
टाकळे.
शिर्के सांगू. माझ्या साखळे मुलाचा
टाकळे बरोबर सांगताय.
टाकळे टाकळे
शिर्के शिर्के शिर्के.
अहो अण्णा शिर्क्यांचा मुलगा आहे. त्यांचा भाचा आहे.
माझा भाचा आहे.
शिर्के काय करायचं मला मुलाचं नाव आणलं पाहिजे.
शिर्के सांगताय.
शिर्के नाही हो.
ओंकार दत्ताराम शिर्के.
ते आडनाव काय त्यांचा?
शिर्के शिर्के.
हा, मग साखर कोण?
हे
टाकळे मी.
तो मामा.
मामा आहे ना तो टाकले.
ते सांगतायत, ते सांगतायत अण्णा.
त्यांचा भाचा.
बोला.
माझा भा- भाचा आज साखरपुड्यासाठी आम्ही आले आहे तुमच्या गावात, तर आपलं साखरपुडा व्यवस्थित होऊन जाईल.
बस, साखरपुडा व्यवस्थित करून घ्या. बरं. घ्या. तुमचे विडे मांडून घ्या आणि बस शिर्के, तुमचं साखरपुड्याच्या आधी काय येणं घेणं किंवा काय मुलीच्या अंगावर घालणं हे यजमान यजमानचं ठरलेलं आहे.
होय, मालको मालकी
तुमच्या लग्नात गोंधळ होता का माने?
मालको मालकी सर्व झालेलं आहे.
झालं आहे ना?
होय.
बघा.
होय होय.
हं, बरं, आता तुम्ही मुलगा कुठे आहे?
मुलगा हाय बसलाय.
त्याने मुलगी बघितलं नाही काय?
तो बघा तिकडे आहे.
या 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 इकडे.
त्यांना बघायचं आहे ना.
तू मला सांग, मुलगी बघितलीस व्यवस्थित आहे, चालते व्यवस्थित, एका पायात नंगडी आहे आता काय तर सांग, नंतर तू लग्नाच्या वेळेस मला प- आवडणार नाही, काय गडबड केलीस ते नाही ना? पाहिली पाहिलेस बोलत मुलीला. बस बस बस.
आज विचारा ना, तुम्ही विचारा ना.
मुलगा बघितला नाही.
विचारते.
हा, विचारा, जा विचारून ये.
तुझ्या- त्या- जमा, जमा.
जा विचारून ये जा.
सतरा वेडे आपले.
ते आता सांगतात ना, आम्ही काय बोलू?
पाच पाच पानं, पाच पाच काढा. तुमच्या घरच्या देवाचे, गावच्या देवाचे. एकूण किती?
अकरा विडे, पाच
अकरा विडे.
आधी ना करायचं असते.
सुपारी ठेवूया आधी, पानं ठेवूया.
एका विड्यावर पाच पाच
राहणार नाही ना सतरा. आधी एक- पहिली एक एक लाव, त्याच्यावर नंतर एक एक.
बाहेर बोला, कोण उत्तरं देणार?
ए रोहिणी वहिनी,
जवळजवळ मान म्हणा.
दादा कुठे आहे तो? दादा कुठे आहे?
विचार सगळं झालं.
कुठे आहे तो तुला पाठवून? नाही नाही रोहिणी वहिनी. ठीक आहे, आता आली नाही वहिनी, विचारा त्यांना.
सोहळा संपन्न होत आहे. या साखरपुड्यानिमित्त जमलेले वराकडील मंडळी आणि वधूकडील मंडळी, तसेच प्राचीची मित्रमंडळी आणि आपटेष्ट मित्रपरिवार या सर्वांचं या साखरपुड्यासाठी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत आणि साखरपुड्याला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद.
तू लग्न कुठे ठरवलं आहे?
दोघांनी ठरवले, मुलगा मुलगी दोघांनी ठरवले.
कुठे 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 करायचं?
कुठे ठरवलं?
करायचा संगमेश्वर.
संगमेश्वर आमच्या इकडे.
बरं, संगमेश्वरला लग्न ठरवलं आहे.
हा.
पण ह्या मुलीकडची माणसं येणाऱ्याचा जाण्या येण्याचा काय खर्चाचा
काय ठरलंय काय तुमचं?
आपलाच आहे ना? हां, आमचा आमचाच आहे सर्व.
सर्व मुलग्याकडचा आहे.
हो, मु-
आमच्याकडचा खर्च आहे.
मुलग्याकडचाच खर्च आहे.
हॉलचा हॉलचा खर्च तुम्ही करणार आहे? तुम्ही करणार आहे सगळा?
होय.
सगळा.
इकडची माणसं जातील, त्यांचं येण्या जाण्याचं कसं काय?
नाही नाही
तुम्ही सांगा तसं.
नाही नाही मुलीकडनं मुलीला सोडायला एक गाडी जाईल ना, ती गाडी त्यांचं त्यांचा विचार. हा.
तुम्ही करणार सगळं. सगळे हॉलवरती जेवणा वगैरे खर्च सगळं ते करणार आहे.
त्यांचा
फक्त मुलगी उठून जाणार तो खर्च ह्यांचा.
हा, गाडी खर्च तुम्ही करणार. बरं, दागिन्यांचं काय ठरलं आहे? दागिने त्यांच्याकडनं तुम्ही काय
काय घालणार तर नक्की करा.
ते सांगा त्याचं. बाकी बाकी काय?
पुडी अंगठी आमच्या
हे रेग्युलर असतात ते.
हा, रेग्युलर.
बाकी काय हुंड्या विंड्याचा काय प्रश्न नाही ना?
नाही, मुलीकडून हुंडा वगैरे पाहिजे का तुम्हाला?
नाही, नाही,
असा काय विषय नाही ना झालाय?
नाही.
बरं, मुलीकडनं विचारतो मी, मुलासाठी काय केलं आहोत?
अंगठी,
ड्रेस आहे ना?
ड्रेस. हा.
त्याने ड्रेस घेतला.
पोशाख घेतलाय त्यांनी.
पोशाख घेतला, हे झालाय ना तुमचा? बघा आता काय ते सांगा, नाही ते मुलगा साहेब मला ह्या ड्रेस नको ना त्या ड्रेस नको.
नाही.
नाही, पोरीला पण सांग.
नाही, बरोबर विचार नाही, बरोबर आहे, कारण नंतर मग गावावर यायला नको.
गाववाले साक्षी ना.
सगळी बोलणी झाली.
विषय आहे बघा, तो साल्याला पाय लावायचा विषय जोडवला लागतो. साल्याला पाय लावायचा विषय नाही ना.
या या बाजून काढा असं.
मी म्हटलं की काय गरजेचं आहे बघू. अहो पण मी काय सांगतो, जरा थांबा तुम्ही.
आता या साईडला बघा.
या साईडला दाखवा, या साईडला दाखवा. तुमचा हात दिसतोय हो, असं दाखवा.
कुठं वर लोकवाणी
नाही आता
तुमची घाला.
आता दोघं तुझं न बोर्ड बाजूला घे.
इथे बघा. आता तिकडे बघा.
आता तिकडे पण दाखव.
तिकडे पण बघा.
अरे होय, साखर महत्वाची.
जरा दे.
तो घ्या, झाला ना यांचा आता.
सर्वांना पुढे आणाय.
पडलात ना आता तिकडे.
इथे गेलास असा एकदा.
नमस्कार करतायत ना.
खुर्द आमची कुलस्वामिनी श्री महालक्ष्मी महाकाली व्याघ्रंबरी. मंदिराला पायऱ्या बत्तीस, पांढरा घोडा भगवान निशान. आमचे विडे सोळा, चुकी बाकीचा एक असं सतरा. आम्ही मूळ मूळचे कदम कुळातील कदम, दक्षिणेकडून उत्तरेला आलो आणि कासारवेली गावात स्थायिक झालो. आमचं कुळ सूर्यवंशी. चालूला कलमाचा आणतो आणि लाकडे गळवतो.
आता बेटा जसं ते तिकडे
ना ताट घ्यायचं तर सांग, खालना वरना ताटा काय घेतात ती.
बरोबर, त्यांचा बरोबर आहे.
त्यांचं वर्ण, त्यांचं वर्ण.
त्यांचा वर्ण बरोबर आहे, तू घालणार आहेस. हा, आणि भेटा आता.
ए, पाय तिथंच ठेव.
भेटा भेटा भेटा.
इकडे बघा.
ताट आहे.